I News.
पत्रकारितेमध्ये गुणवंतांचा गुणगौरव समारंभ आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी बंधू भगिनींनो, आज आपण खऱ्या खऱ्या अर्थाने मी आयोजकांना अतिशय धन्यवाद देईन की त्यांनी अतिशय ज्येष्ठ असे पत्रकारितेमध्ये ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे असे संपूर्ण आपल्या नाशिक जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी ठेवलेला आहे. आद्य पत्रकार बाळासाहेब जांभेकर यांनी सहा जानेवारीला दर्पण हे वृत्तपत्र अठराशे बत्तीस साली काढलं आणि त्या काळी खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचे वारे सगळीकडे पसरले होते आणि खऱ्या अर्थाने हे वृत्तपत्र मराठी आणि इंग्रजी असे दोन स्तंभामध्ये त्यांनी सुरू केलं की जनतेचा जो काही आवाज आहे, जे काही प्रश्न आहे त्या काळचे ते देखील समजावे आणि इंग्लिशमध्ये जे ब्रिटिश अधिकारी होते त्यांना देखील जनतेच्या काय भावना आहेत ते देखील समजाव्या, अशा पद्धतीने त्यांनी हे वृत्तपत्र सुरू केलं. साधारणतः साडेआठ वर्ष अठराशे चाळीसपर्यंत ते चाललं आणि त्यांचे स्मृती म्हणून आपण पत्रकार दिन हा साजरा करत असतो. मी आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आयोज आयोजकांना मी अशासाठी त्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करते की त्यांनी आपल्या या baglan तालुक्यामध्ये हा उपक्रम त्यांनी घडवून आणलेला आहे. अतिशय उल्लेखनीय ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. आमदार साहेबांनी आताच त्यांच्या भावना ह्या व्यक्त केल्या, परंतु वृत्तपत्र हे चौथा स्तंभ आहे. ज्या काही दैनंदिन घडामोडी होत असतात त्या जनतेसमोर मांड मांडण्याचं काम अनेक अग्रलेखांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये आणि जगामध्ये काय परिस्थिती आहे ती देखील त्या माध्यमातून सर्व जनतेला ही समजत असते. आणि हा खऱ्या अर्थाने एक आरसा आहे. हे करत असताना निश्चित निश्चितपणे आमच्यासारख्या राजकारणी जे लोक आम्ही आहोत तर आम्ही थोडं पत्रकारांपासून, संपादकांपासून थोडं सावध असतो, घाबरत असतो. कारण ज्याप्रमाणे चांगल्या गोष्टी ते मांडत असतात, आमचं काही चुकीचं आमच्या हातून चुका घडल्या तर ते देखील ते मांडत असतात आणि त्या माध्यमातून निश्चितपणे सुधारणा ही होत असते. आता या क्षेत्रामध्ये अतिशय प्रगती ही झालेली आहे. प्रिंट मीडिया आहे, त्याच्याबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांना निश्चितपणे जे काही बातम्या असतील मनोरंजनाच्या संदर्भामध्ये, सांस्कृतिक कार्यकाच्या कार्यक्रमांच्या संदर्भामध्ये माहिती होत असते. परंतु हे जरी असलं तरी रोज सकाळी प्रत्येकजण हे वृत्तपत्र वाचत असतो. मी आमदार साहेबांना विनंती करेन की आजच्या कार्यक्रमानंतर आपण जे वृत्तपत्र वाचणं बंद केलेलं आहे ते पुन्हा सुरू करावं. कारण अनेक घडामोडी आपल्याला समजत असतात, चांगल्या गोष्टी काय, कुठे काही आपल्याला अजून बदल घडवून आणायचे असतील तर त्या देखील आपण त्या माध्यमातून घडवू शकतो. आणि पत्रकारितेमध्ये अनेक लोकांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, उच्च पदापर्यंत ते पोचलेले आहेत. आता साहेबांनी उल्लेख केला की सुरेश अवधूत साहेबांचा. सुरेश अवधूत साहेबांनी मी नाशिकमध्ये नगरसेविका म्हणून, महापौर म्हणून, आमदार म्हणून, राज्यमंत्री म्हणून काम केलं. त्यांचं सातत्याने मला मार्गदर्शन हे लाभत लाभत होतं. खरोखर अतिशय हुशार आणि सद्गुणी असे ते पत्रकार होते. त्याचप्रमाणे अनेक ज्येष्ठ पत्रकार आहेत, कुमार केतकरसारखे, त्यांना राज्यसभेवर देखील त्या ठिकाणी घेण्यात आलेलं होतं. आता ते रिटायर झाले. परंतु मला एकच सांगायचं आहे, पत्रकार बांधवांनी जे काही वास्तव आहे ते ते मांडतातच, परंतु आपण नाही पण बाकीचे जे पत्रकार आहेत तर कुणाच्याही कुठलंही शासन असो कुणाच्याही दबावाखाली न येता आपण निश्चितपणे निर्भीडपणे आपण काम करत राहावं. जे काही वास्तव आहे ते आपण मांडत राहावं अशी मी या ठिकाणी विनंती करते. आणि खरं तर लोकसभेमध्ये मला आपण सर्वांनी मदत केलेली आहे. आपल्या बाग baglan तालुक्यामध्ये मला मागच्या वेळेपेक्षा मागच्या वेळच्या लोकसभेच्या निवडणुकीतील आमचे जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते त्यांच्यापेक्षा मला पन्नास हजार मतं जास्त या baglan तालुक्यातून या ठिकाणी मिळालेली आहेत. मी खरोखर आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते. अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून आणि पाहणी दौरे असतात, मीटिंग्ज असतात, व्हिजिट असतात, मी येत असते. आणि आदरणीय आमदार बोरसे साहेब हे आता अनुभवी आहेत, तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे. ते जरी बी जे पीचे असले आणि मी काँग्रेस आणि महाविकास आघाडीची असली तरी देखील मी तुम्हाला शब्द देते की baglan तालुक्याचा विकासासाठी आम्ही एकत्रितपणे काम करू, कुठलीही अडचण येणार नाही आणि एकमेकांना आम्ही कधीही विरोध करणार नाही. काम कारण आता निवडणुका संपलेल्या आहेत, आपण सगळ्यांचे लोकप्रतिनिधी असतो
आम्ही आज एक एकत्र आलो आहे.
आणि आज इथे एकत्र आलेलो आहोत, त्याच्यामुळे मी आपल्याला शब्द देते. पुन्हा एकदा जे पुरस्कारते आहेत
चांगल्याला चांगलं म्हणा कुठेही.
जे पुरस्कारते आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते. त्यांचा आदर्श हा इतर जणांनी निश्चितपणे घेतला पाहिजे की पुढील वर्षी त्यांचा देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे सन्मान होईल. आणि मी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय सौ स्नेहलता नेरकर साहेब नेरकरताई आणि शरद नेरकर साहेब यांना मी मनापासून धन्यवाद देते. आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपण बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याप्रती आपले ऋण व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.